रत्नागिरीच्या त्या अरुंद गल्लीत, जिथे दुपारच्या वेळी शांतता पसरलेली असते, तिथे सईच्या एका खोलीच्या घराबाहेर तिची चुलत बहीण नीलम उभी होती. नीलमच्या अंगावर भरजरी साडी, हातात महागडी पर्स आणि चेहऱ्यावर एक प्रकारचा गर्व स्पष्ट दिसत होता. तिने घराच्या दरवाजावर जोरात थाप मारली आणि ओरडून सईला हाक मारू लागली. अगं सई, कुठल्या कोपऱ्यात लपली आहेस? बाहेर ये. तुझं घर काय इतकं मोठं नाही की तू आत हरवून जाशील. केव्हापासून हाक मारतीये मी तुला. तुला ऐकू येत नाहीये का? सई आतमध्ये मशीनवर पायपुसणी शिवण्याच्या कामात मग्न होती. अचानक नीलमचा आवाज ऐकून ती दचकली. तिने लगबगीने उठून दरवाजा उघडला. समोर नीलमला पाहून तिचे डोळे विस्फारले. अरे नीलमताई, तुम्ही? आणि इथे अचानक? सगळं ठीक तर आहे ना? सईने आश्चर्याने विचारले. नीलमचे सईच्या घरी येणे ही खरंच मोठी गोष्ट होती. नीलम एका मोठ्या व्यापाऱ्याची सून होती, तर सई एका साध्या कामगाराची पत्नी होती. नीलमने नाकाला रुमाल लावत घराच्या आत पाऊल ठेवले. हो गं, सगळं ठीक आहे. मी या बाजूला एका ज्वेलर्सकडे आले होते, तर विचार केला की जाता जाता तुला भेटून जावं. तू तर लग्नानंतर आमच्या राजवाड्यात एकदाही पाऊल ठेवलं नाहीस. मग मीच विचार केला की तुझ्या घरी यावे तुला भेटायला. नीलमने तिरकस हास्य करत सईच्या घराकडे एक कटाक्ष टाकला. सईला तिच्या बोलण्यातील उपहास समजत होता, पण तिने मनावर घेतलं नाही. तिने नीलमला बसायला एक जुना पण स्वच्छ स्टूल दिला. नीलम कशीबशी त्या स्टूलवर बसली, पण तिचे डोळे पूर्ण घरभर फिरत होते. एकच खोली होती. त्यात एका कोपऱ्यात स्वयंपाकघर, जिथे जेमतेम एक माणूस उभा राहू शकेल. एका बाजूला सईचे शिवण मशीन आणि कापडांचे ढीग पडलेले. सईच्या घरच्या वातावरणावरून त्यांची गरिबी स्पष्ट दिसत होती. घराचे वातावरण जरी साधे होते, तरी तिथे एक वेगळीच शांतता आणि माणुसकी होती. नीलमचे आयुष्य याच्या अगदी उलट होते. ती एका मोठ्या श्रीमंत घरची सून होती. तिच्या पतीचे, विकासचे, हे दुसरे लग्न होते. विकासची पहिली पत्नी कर्करोगाने गेली होती. त्या धक्क्यातून सावरण्यासाठी विकासने स्वतःला कामात झोकून दिले होते. त्याला पैशाचा कधीच मोह नव्हता, कारण जो पैसा त्याच्या पहिल्या पत्नीला वाचवू शकला नाही, तो पैसा त्याच्यासाठी कागदाच्या तुकड्यासारखा होता. पण नीलम मात्र वेगळी होती. तिला लहानपणापासूनच गरिबीचा तिरस्कार वाटत होता. तिला वाटायचे की पैसा म्हणजे सर्व काही असतो. जेव्हा तिचे लग्न विकासशी ठरले, तेव्हा तिने एकदाही विचार केला नाही की विकासचा स्वभाव कसा आहे. तिला फक्त त्याचे मोठे घर, गाड्या आणि बँक बॅलन्स दिसत होता. लग्नानंतर ती त्या घरात गेली खरी, पण तिला लवकरच जाणीव झाली की त्या घरात तिला सोन्याच्या पिंजऱ्यातील पक्ष्यासारखे वागवले जाते.
दुसरीकडे सईने कोल्हापूरच्या सुहाससोबत विवाह केला होता. सुहास एका कारखान्यात साध्या पदावर काम करायचा. पगार कमी होता, पण त्याचे सईवर अपार प्रेम होते. सईच्या आईवडिलांनीही या लग्नाला संमती दिली होती, कारण त्यांना माहीत होते की सुहास हा खूप गुणी आणि कष्टाळू आहे. सई आणि सुहासने मिळून हे छोटेसे घर थाटले होते. अगं सई, पाणी तरी पाज, खूप उकाडा आहे इथे. तुझ्या घराला साधी खिडकी पण नाहीये का मोठी? नीलमने आपल्या साडीच्या पदराने हवा घेत विचारले. सईने लगेच माठातले थंड पाणी एका पितळी पेल्यात दिले. ताई, हे घ्या पाणी, आणि मी पंखा लावते ना. सईने भिंतीवरचा जुना पंखा चालू केला. पंखा फिरू लागला तसे सईने कापून ठेवलेले कापडाचे छोटे छोटे तुकडे हवेत उडू लागले. सई एका कारखान्यासाठी जुन्या कापडांपासून पायपुसणी बनवण्याचे काम करत होती. त्यातून तिला मिळणारे पैसे घराच्या खर्चाला हातभार लावत होते. नीलमने ते कापडाचे तुकडे उडताना पाहिले आणि चेहऱ्यावर एक विचित्र भाव आणून विचारले, छे, हे काय काम करतेस तू सई? घरभर कचरा होतोय आणि हे पाणी? मी तर विसरलेच की तुझ्याकडे फ्रीज नाही. राहू दे, हे माठातलं पाणी मला नाही पचणार. आता सवय राहिली नाही ना साधं पाणी पिण्याची. सईला खूप वाईट वाटले. तिला वाटले की ताईला सांगावं, ताई, बावीस वर्ष आपल्या आईवडिलांच्या घरी हेच माठातलं पाणी पिऊन तू मोठी झालीस आणि आज पाच वर्षात तू त्याची चव देखील विसरली. पण सईने संयम राखला. ती फक्त हसली आणि म्हणाली, काही हरकत नाही ताई, चहा घेणार का? नीलमने कपाळाला आठ्या घातल्या. नको गं बाई, या उन्हात आणि या बंद खोलीत चहा? इथे तर एसीही नाही, फ्रीज नाही, तू राहतेस तरी कशी इथे? मला तर एका मिनिटातच गुदमरायला होत आहे. सईने शांतपणे उत्तर दिले, सराव झालाय ताई, आणि तसंही माणसाला घरापेक्षा माणसांची ऊब जास्त महत्त्वाची असते. नीलम तिथे बसून सतत स्वतःच्या श्रीमंतीच्या गप्पा मारत होती. ती सांगत होती की तिच्याकडे किती दागिने आहेत, भारी भारी साड्या आहेत, तिचा पती तिला किती महागड्या भेटवस्तू देत असतो. सई फक्त ऐकून घेत होती. अचानक सईने विचारलं, ताई, तुमची गाडी बाहेर उभी आहे का? तुमच्या ड्रायव्हरला पाणी तरी नेऊन देते. बिचारा उन्हात बसला असेल ना? नीलम क्षणभर चपापली. तिने सावरून घेत म्हटलं, नाही गं, मी त्याला सांगितलं होतं की मला उशीर होईल, तू जाऊन दुसरं काम उरकून घे. मी नंतर त्याला फोन करून बोलावून घेईन. तितक्यात सईच्या शेजारचा छोटा मुलगा चिन्मय सईकडे साखर मागायला आला. त्याने नीलमला पाहिलं आणि मोठ्या उत्साहात म्हणाला, सई काकू, या त्याच काकू आहेत ना ज्या मघाशी रिक्षातून उतरल्या? काकू, तुम्ही रिक्षावाल्यांशी भाडं कमी करण्यावरून खूप भांडत होतात ना? मी पाहिलं तुम्हाला.
नीलमचा चेहरा एकदम पांढरा फटक पडला. तिची सगळी मिजास एका क्षणात धुळीला मिळाली. सईने मुलाला गप्प केले आणि साखर देऊन बाहेर पाठवले. सईला आता सत्य समजले होते. नीलमला तिचा पती साधी गाडीही देत नव्हता. ती रिक्षाने आली होती आणि इथे मात्र मोठ्या गप्पा मारत होती. नीलमला आता तिथे बसणे कठीण झाले होते. तिची फजिती जी झाली होती ना. ती जाण्यासाठी उठली, पण सईने तिला अडवले नाही किंवा तिचा अपमानही केला नाही. सईला फक्त नीलमवर दया येत होती. नीलम दरवाजापर्यंत पोहोचलीच होती की सुहास घरी आला. त्याच्या हातात एक मोठे पार्सल होते. सईला पाहून तो आनंदाने ओरडला, सई, सई, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय. तुला सरप्राईज द्यायचं होतं. सुहासने नीलमला पाहिलं आणि नम्रपणे तिला नमस्कार केला. नमस्कार ताई, तुम्ही कधी आलात? खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. सुहासने थोडी विचारपूस केली आणि मग तो सईला म्हणाला, सई, बघ हे काय आणलं आहे. सुहासने ते पार्सल उघडले. त्यात शिवणकामाच्या मशीनला लावण्यासाठी एक छोटी इलेक्ट्रिक मोटर आणि मशीनसाठी नवीन पायथ्या होत्या. सुहास म्हणाला, सई, तू रोज पायाने मशीन चालवतेस. तुझं पाय आणि कंबर खूप दुखतं ना? म्हणून मी या महिन्याचा बोनस वापरून ही मोटर आणली. आता तुला जास्त कष्ट करावे लागणार नाही. सईच्या डोळ्यात पाणी आलं. सुहासच्या त्या साध्याशा भेटीत जे प्रेम होते ते नीलमच्या आयुष्यातील कोणत्याही महागड्या दागिन्यांपेक्षा मोठे होते. नीलम ते दृश्य पाहतच राहिली. तिने पाहिलं की सुहास सईच्या किती बारीक बारीक गोष्टींची काळजी घेतो. नीलमच्या घरी जरी मोठा फ्रीज होता, एसी होता, महागडा सोफा सेट होता, पण तिथे तिच्या पतीचा सहवासच तिला मिळत नव्हता. तिची काळजी घेणारे कुणी नव्हते. तिच्या पतीला फक्त तिचं शरीर हवं होतं, तिचं मन नाही. नीलम एक शब्दही न बोलता सईच्या घराबाहेर पडली. सई तिला जाताना पाहत होती. सईला समजले होते की नीलम का आली होती. नीलम हे पाहण्यासाठी आली होती की सई इतक्या गरिबीतही इतकी खुश कशी आहे. पण जाताना तिला तिचे उत्तर मिळाले होते. नीलम त्या गल्लीतून चालत असताना तिच्या डोळ्यातून पाणी वाहत होते. तिला जाणीव झाली होती की तिने पैशासाठी स्वतःचे आयुष्य एका नीरस व्यक्तीला विकले होते. सईचे घर छोटे होते, पण तिथे असीम प्रेम होते, विश्वास होता आणि एकमेकांबद्दल आदर होता. सई आणि सुहासने गरिबीतही एकमेकांची साथ सोडली नव्हती. त्यांच्याकडे एसी नव्हता, पण त्यांच्या मनात एकमेकांसाठी शीतलता होती. त्यांच्याकडे मोठी गाडी नव्हती, पण सुहासने आणलेली ती पण सुहासने आणलेली ती छोटी मोटर सईसाठी जगातील सर्वात मोठी भेट होती. मित्रमैत्रिणींनो, या कथेवरून हेच शिकायला मिळते की आनंद हा पैशाने विकत घेता येत नाही. भौतिक सुखसोयी माणसाला आराम देऊ शकतात, पण शांतता आणि समाधान हे फक्त प्रेमातूनच मिळते. घर किती मोठे आहे यापेक्षा त्या घरात राहणाऱ्या लोकांची मने किती मोठी आहेत हे जास्त महत्त्वाचे असते, नाही का?
सईच्या छोट्याशा घरात सुखाचा दिवा जळत होता, तर नीलमचा मोठा राजवाडा प्रेम आणि आपुलकीशिवाय अंधाराने भरलेला वाटत होता. शेवटी माणसाला जगण्यासाठी पैशाची गरज असतेच, पण सुखी होण्यासाठी पैशासोबत प्रेमाची देखील खूप गरज असते. आजची ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.